ते सर्वांचे लाडके सन्माननीय उद्धव साहेब आणि आदित्य साहेब यांना अभिवादन करतो. ज्या उमेदवाराच्या प्रचाराला आपण इथे आलो आहोत त्या आपल्या सर्वांच्या घरातले आणि सर्व घरातल्या असलेल्या घराघरात पोहोचणारे सन्माननीय संदेश पारकर, त्याचबरोबर मालवण मतदारसंघाचे उमेदवार असलेले सन्माननीय वैभव नाईक, या व्यासपीठावर असलेले आता ज्यांनी प्रवेश केला ते कर्नल सावंत, खास तुमच्या आपल्या भाषेत सांगण्यासाठी आलेले सन्माननीय श्री कोळी, सतीश सावंत, गौरीशंकर खोत आणि मंचकावर बसलेले सर्व मान्यवर आणि आपण सर्व जमलेले गाववाल्यांना मी मुद्दाम मालवणीतून भाषण करणार आहे, कारण तेका मालवणीतून कळणार नाही, तुमका सर्वांका कळताला, तेका कधी मालवणी जमलाच नाही. कारण मालवणी भागे भागातून निवडून येणाऱ्या आमदाराक जर मालवणी येत नसात तर तेका घरात बसवण्याची गरज असा. जो मालवणी असा या बापा बा, जिल्हाक काय बापाशी पण मालवणी येणार नाही. बापू चौतीस वर्ष या जिल्ह्यात काम करता पण कधी मालवणीतून बोललो नाही. त्या तुमका समजूसाठी मी आज या ठिकाणी बोललोय. आणि त्या बापसाक आणि दोन्ही जिल्हांका माझा चॅलेंज हा की तुम्ही मालवणीतून भाषण करून दाखवा. आमच्या मालवणीवाल्या मालवणी लोकांका, गावागावातल्या खेड्याखेड्यातल्या लोकांका मालवणी समजता, तुमका समजूतो नाही. नाहीतर नारायणाने करीत जो लोकसभेत करताना बघ आपण बघितलास भाषण कायदी लिहिलेला इंग्लिश मधून वाचता, पण त्या जेव्हा एखादो खासदार प्रश्न विचारता विटीक जाऊची गाडी ख कधी येताली, तो ह्यो सांगता चर्चगेट गाडला जाणार ती गाडी मध्ये बघितलास ना. या तो या असलेल्या माणसांका, अडाणी माणसांका मालवणाचो काय संबंध नाही, अशांका घरात पाठवची गरज. आज या भागातलो उमेदवार पाच वर्षापूर्वी तुमच्याकडे येलो हात घेऊन, मग हाताक देवा, आता हातवाले आमच्या बरोबर. पाच वर्षापूर्वी इलो आणि बापूस यावेळी बापसावरती ईडीची धाड पडणार की त्याचे पैसे काळे पैसे बाहेर येणार, त्या बापूस आणि आपल्या बापसान भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंग मध्ये वॉशिंग मशीन मध्ये गेलो आणि शुभ्र झालो. नंतर आपल्या झिलाक घेतल्या, दोन्ही झिलांका आणल्या आणि झिलांका एका झिलाक पाच वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी खासदार केल्या, एका जिल्ह्यात दहा वर्षापूर्वी आमदार केल्या, आणि एक काँग्रेसमधून आणि आता बीजेपी मधून ह्यो आमदार आज झालो. आज भारतीय बीजेपी मध्ये काम करताना त्या असलेल्या घटक पक्षाच्या लोकांका पण वाटतं की याची भूमिका म्हणजे आमची भूमिका नाही. काल परवा टीव्हीवर बातमी बघितली आम्ही, सुनील तटकरेंनी सांगितले की जे असलेले भोंगे काढणार याची भूमिका आहे ते आमच्या पक्षाची भूमिका नाही. नितेश राणेला मनावर घेऊ नका, त्याचे विषय आमच्याशी जमत नाहीत. म्हणजे अशा प्रकारची स्वतःच्या बापाशी जशी प्रसिद्धी मिळवली आहे तशी आपल्या प्रसिद्धी मिळवण्यासाठी सातत्याने धडपड करत असता आज या खरोखर या भारतीय जनता पक्ष मूळ पक्षाच्या लोकांका बोलतोय की ज्यावेळी ह्यो काँग्रेसमध्ये होतो त्यावेळी तुमच्याच मुख्यमंत्री त्यावेळीचे जे असलेले देवेंद्र फडणवीस त्यांनी आपल्या जिल्ह्यात सातत्याने माझ्याकडे येणारे बाबासाहेब पुरंदरे, त्या बाबासाहेब पुरंदरेंका त्यावेळी महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिलो. त्यांचा वय वर्ष त्यावेळी शहाण्णव होता. या आमदारान त्या बाबा पुरंदरे, बाबासाहेब पुरंदरेंका म्हणण्याचे बाबा पुरंदरे आणि त्यांका विरोध केलो. या भारतीय जनता पक्षावाल्यांका चलता काय हो? आज जे देवगडमध्ये जास्तीत जास्त ब्राह्मण समाज जो असा त्यांका ह्या चलता काय? राम गणेश गडकरीचो पुतळो तोडात त्याका मी पाच लाख देईन म्हणून सांगितले आणि त्याचो धसकार केल्या. असल्या घाणेरड्या वृत्तीचो माणूस आपल्या जिल्ह्यातून घालवून टाकूचो आणि या मतदारसंघातून त्याका घरातच बसवचा. आज त्याचे कार्यकर्ते काय काय आमका भेटतात, सांगतात की बाबा आम्ही कंटाळलो, पण जोर लावा तुम्ही, आम्ही तुमच्या बरोबर असो. म्हणजे कार्यकर्ते पण कंटाळलेले असत, ते का तुम्ही जोर लावशाल त्या तुमच्या बरोबर ते पण मशालीचा बटन दाबणारच आणि संदेश पारकरांना निवडून देणार. आणि कार्यकर्ते कंटाळले. मधल्या काळात काय हवा इल्ले, कोण कोण शिवसेनेत जाता, तो प्रमुख कार्यकर्तो शिवसेनेत जाता, कोण उद्धव ठाकरे का भेटतालो, त्याच्या पायाखालची जरा वाळू हल्लेली आहे. कारण आपल्या कार्यकर्ता त्यांच्या कार्यकर्ता समजला की आम्ही निवडून दिलेलो नाही आमदार आमच्या कामाचे टक्केवारी घेता आणि आमच्या लोकांवरती लाग द्यायची होता. आज बघा निवडणुकीपुरतो कसो चोरासारखो असा, हे कोणाक बोलत नाही, सर्व असलेल्या बाबा पोता करता, सर्वांका आल्यानंतर जवळ करता, ह्या सर्व चालला ह्या निवडणुकीत. पण ही निवडणूक जिंकल्या जिंकल्यानंतर जिंकलो समजा, जिंकणार नाही तर तुमच्या सर्वांका असलेल्या इकडच्या लोकांका नको नको होताला. अहो आज हे म्हणतात ना आम्ही विकास केलो, काय विकास केल्यानी? हॉस्पिटल काढल्यानी आपला कोरोना तुम्ही बघितलात ना, कोरोना किती हॉस्पिटलमध्ये जी आपली माणसं गेली आहेत घरातली, किती माणसांचं आपलं जीवदान गेला थंय, आणि त्या ठिकाणी दोन दोन पाच पाच लाखाची बिला घेतल्यानी, जी जो महात्मा ज्योतिबा फुले योजना होती ती बंद करून टाकल्यानी. आणि या ठिकाणी नारायण राणे त्याशी म्हणता उद्धव ठाकरेंनी ते येऊन दाखवावं. अरे या बापाशी रस्तो काय हे रस्तो गचा सरकारचो, त्या सरकारच्या रस्त्यावरून उद्धव ठाकरे काय तुझ्या नाकावर ठेवून आम्ही शिवसैनिक जाऊ शकतो, एवढा लक्षात ठेवा. कारण जेव्हा आम्ही सातत्याने परवा टीका करूक लागलो, बापूस एका ठिकाणी जाता कमळ सांगता, दुसऱ्या ठिकाणी सांग जाता धनुष्यबाण सांगता. आज त्यामुळे आता वाटून घेतल्याने बापूसान तो उमेदवार वाटून घेतल्यान, आवशीन तो उमेदवार वाटून घेतल्या. आवस थंय फिरता देवगड मतदारसंघात, बापूस फिरता हाय फिरता. त्या बापसान खऱ्या अर्थाने बापसाक लाज वाटू गोई.
की दोन हजार पाचच्या निवडणुकीत तू सांगितलं होतंस की मी धनुष्यबाण आणि त्यावेळेचो बाळासाहेबांचो धनुष्यबाण आणि शिवसेना औषधाला ठेवणार नाही. नियती या परशुरामाची भूमी या, त्या नियतीने त्यांका आता ह्यो चोरलेलो धनुष्यबाण, काळा बाजारातलो धनुष्यबाण घेऊन प्रचारात दारादार फिरतात. जे नारायण राणेंका आम्ही त्यांच्या बरोबर असताना होत होते आणि सर्व आम्ही होते, त्यावेळी त्यांका महाराष्ट्र फिरवत होतो आणि जिल्हो आम्ही सांभाळत होतो, जिल्ह्यातले आमदार आम्ही निवडून. आज त्याच नारायण राणेंका केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री सर्व पदा भोगल्यानंतर जिल्ह्यासाठी दारादारात झोळी घेऊन फिरतात मताची, ही तुझी आता लायकी झालेली आहे. त्यामुळे लोक तुका आता या घराणेशाही कंटाळले होत, या घराणेशाही संपवून टाका अशा प्रकारचे मुंबईपासून महाराष्ट्रातले लोकांचे फोन येतात की आपण यावेळी तुम्ही या घराणेशाही कायमची संपवून टाका. म्हणजे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जिल्हो सुजलम सुफलम आणि सर्व विकासाचो होईल. या प्रत्येक विकासाच्या कामात ह्यो पैसे मिळवण्याचं काम करता, पण एका कामाची काय नाही. मग सतीशनी सांगितले सांगितले त्याच्या बापाशी आमदार मुख्यमंत्री असताना नरडव्याचा धरण उद्घाटन केले नव्वद नव्याण्णव सालात. काय झालं धरणाचा टाळा असलेल्या टाळा टाळामाचं धरणाचं उद्घाटन केलं. दक्षिणा घेतात आणि आपलं काम संपला म्हणून समजतं. त्यामुळे ही दक्षिणा त्यांना घेण्यासाठी परत त्यांना निवडून देऊया नको. परत आपल्या घरातलो असलेलो प्रत्येकाच्या मान माणसाकडे असलेलो जो संदेश म्हणून तुम्ही हाक मारू शकता असो आमदार जर निवडून दिलात तो आमदार तुमच्या तुमच्या जीवाभावाचो आमदार, तुमच्या सुखदुःखात धावणारो आमदार तुमका दिलात. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेक तुमच्या पुरते गप्प बसू नका. पाहुणे मंडळी, लोकांका, मित्रमंडळींका आता दहीकाले चालू झाले होत. जय जय भजी खाशाल, जय जय चाय पिशाल, थै थै मशालीचा या चिन्ह सांगा. लोकांकडे आता ते एवढे पायाखालची अळू गेली आहेत तिथे सांगतात की धनुष्यबाण हे शिवसेनेचोच, बाळासाहेबांचोच. अरे बाळासाहेबांचो धनुष्यबाण नाही, तो चोरलेलो धनुष्यबाण हा, काळ्या बाजारातलो धनुष्यबाण हा. ह्यो धनुष्यबाण आमचो नाही, बाळासाहेबांच्या शिवसेनेचो, उद्धव ठाकरे ज्याचं नेतृत्व करतात त्यांचो खऱ्या अर्थाने मशाली निशाणी या या लोकांका सांगा. आणि तेवीस तारखेक तुम्ही आणि आम्ही असो जल्लोष करूया की हो ऐना गावातून पळून जाऊन दे आणि एका परत गाव दाखवूया नको, एवढा आपण सर्वांनी करूया. आणि एवढा बोलून मी तुमच्याकडे थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. फायर ब्रँड शरदजी कोळी आपणास विनंती आहे, आपण सभेला संबोधित करा.